अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील पौर्णिमानगर या ठिकाणी आहोत आणि या आयुर्वेद शिरोमणी कलियुगाचे धन्वंतरी श्रद्धेय आचार्य श्री बाळकृष्णजी महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त भव्य जडीबुटी रोप व भिंतीपत्रकाद्वारे प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. हा प्रदर्शन कार्यक्रम महाराष्ट्र राज्य पतंजली प्रांत प्रभारी अनिलजी अमृतवार यांच्या पौर्णिमानगर नांदेड येथील निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत हे जडीबुटी प्रदर्शन सर्वांसाठी खुले होते. या प्रदर्शनास नांदेडकरांसह निसर्गप्रेमी, पतंजली योग समिती पदाधिकारी, योग शिक्षक, योग साधकांनी भेट दिली होती. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत. काय सांगणार याविषयी?
मी या ठिकाणी हे सांगेन की भारतामध्ये आज चारपैकी दोन लोकांना आजार आहे. काही डायबिटीज आहे, ओबीसिटी आहे, बीपी आहे, शुगर आहे, अनेक आजारांनी त्रासला गेलेले आहेत. पण अशा काळामध्ये अशा परिस्थितीची ज्या रामकृष्ण बाळकृष्णजी यांनी आपल्याला हा जो धडा शिकवलेला आहे की तुम्ही पर्यावरण पर्यावरण राखलं पाहिजे, पर्यावरणाचं संगोपन केलं पाहिजे. या ठिकाणी मी अनिल अमृतवारजी खरंच स्वागत करतो आणि नांदेड पतंजली योग समितीची नोंद आज महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे आणि महाराष्ट्राच्या स्टेजवर महाराष्ट्राच्या प्रांत पदाधिकारी म्हणून अनिलजी अमृतवारला नेमण्याचं कारणच हे आहे की त्यांचं अहोरात्र कष्ट आणि आज आपण पाहतो इथे शेकड्याने झाडं लावलेली आहेत.
आज आपण परमपूज्य आचार्य वर्तमान के शिरोमणी आयुर्वेदाचार्य आदरणीय बालकृष्णजी आचार्यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्तानं हा जडीबुटी दिवस म्हणून साजरा केला जातो. तो आम्ही आज साजरा केलेला आहे आणि त्यानिमित्त आचार्यांचं दीर्घायुष्य व्हावं यासाठी आम्ही आज इथं यज्ञाचं सुद्धा आयोजन केलेलं होतं. आणि हे जे आयुर्वेद जडीबुटी दिवस म्हणून साजरा केला जातो तो पूर्ण भारतभर साजरा केला जातो आणि याद्वारे प्रत्येक व्यक्तीमध्ये व्यक्तीपर्यंत आम्ही औषधी वनस्पती पोहोचवायचा प्रयत्न करतो. गिलोय, शतावर जशी जे आयुर्वेदिक औषधी औषधी आहेत ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही चौका चौकात उभं राहून हे वनस्पती वाटप असतो वाटप करत असतो. त्याच अनुषंगानं आज इथे हे प्रदर्शन मांडण्यात आलेलं आहे. आम्ही अनिल अमृतवारनी पुरुष पुष्कळ मेहनत घेऊन हे सर्व कार्य केलेलं आहे.
अर्धापूर तालुका कोंढा गाव या गावातून आलो. पतंजली आम्हाला एक ऐक ऐकण्यात आली म्हणून आम्ही इथं आलो.
आम्ही कोंड्याचे रहिवासी हो. पंडित गंगाराम कदम हे पतंजलीचे झाडं लावतात, ते शंभर टक्के खरं आहे. आम्ही झाडं गेलसाली पाच पाच झाडं लावली आहेत, त्यातले दोन झाडं जिवंत आहेत आणि तीन झाडं ही झाली.
आयुष, योगा, त्याचबरोबर वनस्पती झाडाचं संवर्धन याचं महत्त्व अनिलजी अमृतवार यांच्याकडून समाजातल्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचं कार्य हे अहोरात्र करत आहेत. योगाशी पतंजली परिवाराशी अगोदर मला वाटतं बाबा दहा पंधरा वर्षापासून जुळलेले आहेत. त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. त्याचबरोबर प्रत्येक घटकाशी, महिलाशी सौहार्दपूर्ण संबंध, रिलेशन्स निर्माण करतात आणि हे जुळून ठेवतात. ही त्यांची कला अहोरात्र चालू आहे. एक मोठा परिश्रम, यज्ञ हे करतात, ह्याचं कौतुक केलं तेवढं कमी आहे. या या कार्याला मला त्यांच्या शुभेच्छा. धन्यवाद.
सध्या परमपूज्य आचार्य बालकृष्णजी पतंजली योगपीठ हरिद्वार यांच्या जन्मदिनानिमित्त आज आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. विविध वनस्पती आहेत, त्या ठिकाणी उपयोगी वनस्पती आहेत, याची ओळख व्हावी म्हणून नांदेडमध्ये चालणारी जी कक्षा आहे, नांदेड कृषी क्रांती आणि भवितव्य नगर या ठिकाणी सदाशिवराव बुटले, त्याच्यानंतर गिरी महाराज, किरण मुत्तेपवारजी आणि एक पाच समितीच्या लोकांनी एकत्रित येऊन पन्नास ते पंचावन्न एका वेगळ्या कक्षेमधील सर्व नवीन पवार काकाजी आहेत, आज इथं आलेले आहेत पाच ते सहा उमेदवार आणि त्यांनी सर्व हा ज्या ज्या अनिल अमृतवारजींनी जे ज्या सूचना दिलेल्या आहेत आज त्या निमित्तानंच आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहेत. अशाच उपक्रम आम्ही त्याही ठिकाणी पार पाडू या ठिकाणी अशी मी शुभेच्छा.
आम्ही दोन हजार सतरापासून हा आचार्य बालकृष्णजी यांचा जन्मदिवस हा जडीबुटी दिवस म्हणून साजरा केला जातो. आज या ठिकाणी पतंजलीचे महाराष्ट्र राज्य प्रभारी अनिलजी अमृतवार सर यांच्या घरी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि विविध प्रकारचे झाडं विविध प्रकारच्या वेगवेगळ्या कुंड्यामध्ये यांनी लावून वेगवेगळे फलक लावून याचं मार्गदर्शन इतरांना व्हावं व त्यांच्या जीवनामध्ये या सर्व वनस्पतीचा काय उपयोग आहे आणि आपलं जीवन सुधारण्यासाठी याचा उपयोग कशा प्रकारे करून घ्यावा या दृष्टीने या ठिकाणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या अनिल अमृतवार सरांच्या या शिबिराला माझ्या भरभरून शुभेच्छा.
या ठिकाणी आपल्यासोबत रामशिव ओपनर सर देखील आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय सांगणार सर आजच्या कार्यक्रमाविषयी?
गुरुसत्तेला नमन, वंदन, प्रणाम. आज आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज अनिलजी अमृतवार यांच्या राहत्या घरी हा विविध वनस्पतींचं जे प्रदर्शनी ठेवलेले आहे ते खरोखरच ती प्रदर्शनी पाहिल्यानंतर त्या वनस्पतीचा काय काय उपयोग होते त्याचे भिंतीपत्रक सुद्धा तयार केलेले आहेत. ते सर्व पाहून खूप प्रत्येकाला त्याचा फायदा होणारच आहे. उद्या त्यांचा आचार्य बालकृष्णजी महाराजांचा जन्मदिवस आहे. जन्मदिवसानिमित्त नांदेडमध्ये वर्कशॉप कॉर्नर पतंजलीचं शॉप होतं पूर्वी त्या ठिकाणी आणि शिवाजीनगरला पतंजलीचं शॉप आहे, अशा दोन ठिकाणी रोप रोपवाटिका वापर क- वाटप करणार आहोत. ती आताच आमचे एक मित्र मुगुटकर साहेब भेटले, त्यांनी एक नवीन कल्पना सांगितलेली आहे की आपण रोपवाटिका देऊन टाकतो, वाटप करतो, पण तो रोप रोपवाटिका घेऊन जाऊन खरोखर तो घरी लावतो किंवा नाही त्याचं कुठंच आपण मूल्यमापन केलं जात नाही. पण जी रोपवाटिका यावर्षी वाटप करणार आहोत, एका रजिस्टरमध्ये तो कोण घेऊन जाणार आहे आणि त्याचं खरोखर ते लावल्यानंतर कोणत्या लोकेशनला तो लावणार आहे, त्याचं संगोपन करणार आहे, त्याची सविस्तर माहिती घेऊनच त्यांना रोपवाटिका वाटप करणार आहोत. अशा आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या वाढदिवसानिमित्त आज मनपूर्वक शुभेच्छा. तसेच त्यांचं नाव जागतिक पातळीवर वैज्ञानिक म्हणून त्यांचं नाव नोंदवलं गेलेलं आहे. आ म्हणजे जे जगामध्ये संशोधन केलेलं आहे, वनस्पतीबद्दल जे संशोधन केलेलं आहे, त्या संशोधनामुळं आज आचार्य बालकृष्णजी हे जागतिक पातळीवर एक थोर वैज्ञानिक म्हणून नावाजलेले आहेत. ओम.
या ठिकाणी रामशिव ओपनर यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. या ठिकाणी त्यांना त्यांच्या कामाचं एक कार्य पाहून या ठिकाणी त्यांना समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे. या ठिकाणी मला तर वाटतं या ठिकाणी समाजभूषण पुरस्कार मिळाला, परंतु त्यांची जी या समितीमध्ये असेल, या कार्यामध्ये असेल, ही बारकाई आणि अतिशय कडेचोटपणा पाहून या ठिकाणी आणि सर्व त्याचं त्यांचं कार्य पाहून या ठिकाणी त्यांना या पतंजलीकडून देखील अतिशय चांगल्या प्रकारे एखादे पुरस्कार मिळाला पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी वृक्षमित्र आहे त्यांच्याकडून देखील वृक्ष पुरस्कार मिळाला पाहिजे, कारण त्यांचं कार्य देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यांच्या कार्यावर तुम्ही जर प्रकाश टाकला तर तुम्हाला एक दिवस नाही एक महिना देखील कमी पडेल, एवढं त्यांचं कार्य आहे. या ठिकाणी आपल्यासोबत सुरेश लंगडापुरे देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
आज या ठिकाणी आजची जी चित्र प्रदर्शनी आचार्य बालकृष्णजी यांच्या चार ऑगस्ट जडीबुटी दिवस याच्या निमित्त जे आज तीन ऑगस्टला आपण साजरी करत आहोत, ही साजरी करण्यामागचा उद्देश असं की या जडीबुटींचं महत्त्व आणि या जडीबुटींची माहिती सर्व जनजनांपर्यंत पोहोचावी, हा त्यामागचा मूळ उद्देश आहे. तसं पाहिलं तर आचार्य बालकृष्णजींनी आपल्या आयुष्यभरामध्ये जवळपास एक लाख जडीबुटी वनौषधींचं त्यांनी संशोधन केलं आहे. संशोधनच केलं नाही तर जडीबुटी रहस्य एक दोन तीन चार पाच असे पाच भाग तयार करून त्या जडीबुटीचं पूर्ण एक पुस्तक तयार केलं, असं प्रारूप त्यांनी भाग तयार केला. आणि त्याचबरोबर परमपूज्य स्वामीजी स्वामी रामदेव स्वामी स्वामी रामदेवजी महाराज यांच्या आशीर्वादाने पतंजली योगपीठ हरिद्वार या ठिकाणी फार मोठे संशोधन केंद्र आयुर्वेदिक जडीबुटींचं जे आहे त्या ठिकाणी उभारलेलं आहे. याच माध्यमातून आज सांगायचं की आजचा जो दिवस आम्ही जडीबुटी दिवस म्हणून उत्सव साजरा करतो तो सर्वांनी साजरा करावा आणि प्रत्येकाने एक झाड तरी लावावं, हा आज आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी संकल्प केलेला आहे. आणि प्रत्येकाने एक एक झाड लावून असे आजच्या दिवशी आणि उद्याच्या दिवशी असे दोनशे ते तीनशे वृक्ष आम्ही लावणार आहोत. हे आम्ही पतंजली योगपीठ परिवार व आपले अनिलजी अमृतवार यांच्या संकल्पनेतून आजचा जो या ठिकाणी प्रदर्शनीचा कार्यक्रम आहे तो अत्यंत उत्साहात पार पडलेला आहे. धन्यवाद.
एक झाड लावा आणि पर्यावरणाला मदत करा. ओम.
मी अनिल कामिनवार. आचार्य स्वामीजी जे वाढदिवस आहे बाळकृष्ण स्वामीजींचा, त्यानिमित्त तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हे जे आहे ते पानफुटीचे झाड आहे. हे पानफुटी किंवा पानकुटी म्हणतात. ह्या झाडाचं एक पान आणि दोन मिरे खाल्ल्यानंतर ज्या लोकांना किडनी स्टोनची समस्या आहे ते किडनी स्टोनची समस्या कमी होण्यामध्ये मदत करते. ओम.
या ठिकाणी आपल्यासोबत माळगे सर देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
माळगे, मी महारुद्र माळगे, जिल्हा कोषाध्यक्ष, सोबत माझ्या
कॅमेरा.
मिसेस आहेत सौ महानंदा माळगे, या सोशल मीडिया प्रभारी आहेत महा महिला पतंजली योग समितीच्या. ही प्रदर्शनी खूपच छान, सरांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तर या आज घेण्याचा हा उद्देश हा आहे की उद्या आपल्याला आचार्यजींच्या जन्मदिनी काही मोफत असे वाटायचे वाटप करायचे रोप आणि हे, त्यामुळं उद्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी एक सकाळी नऊ वाजता राज कॉर्नर पतंजली चिकित्सालय त्या ठिकाणी नऊ वाजता आणि दहा वाजता शिवाजीनगर येथील पतंजली चिकित्सालयासमोर तो वाटप कार्यक्रम होणार आहे.
रोपटे.
सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
ओम. मी महानंदा महारुद्र माळगे, महिला पतंजली योग समितीची सोशल मीडिया प्रभारी पण आहे. आणि खरंच योग ही आपल्या जीवनामध्ये अतिशय लाभदायक आहे. योगामुळे आपल्याला आपलं पूर्ण शरीर निरोगी राहतं आणि आपण निरोगी आहोत तर आपलं परिवार निरोगी आहे, परिवार निरोगी आहे तर आपलं पूर्ण आपल्याला भारत देश निरोगी करायचा आहे.
महाराष्ट्र प्रभारी माननीय अनिलजी अमृतवार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. आज जो या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता नेमकं काय होता?
आज म्हणजे चार तारखेला बाळकृष्णजी आचार्य बाळकृष्णांचा जन्मदिवस आहे, पण आज रविवार असल्या कारणानं सोमवारच्या ऐवजी रविवारी सर्वांना वेळ मिळतं. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे बाळकृष्ण आचार्यजींचे जे फेसबुकवरती आहार, दिनचर्या आणि आयुर्वेदाबद्दल पेजेस येतात त्या चारशे पेजेस वेगळ्या वेगळ्या आपण संग्रह केलेला आहे. त्यांचा कलर फोटोज या ठिकाणी प्रदर्शनीमध्ये ठेवलेला हे विशेष आहे.
त्यानंतर या ठिकाणी पाहता तुम्ही दोनशेच्या वरती जे कुंड्या या ठिकाणी रचवलेल्या आहेत, चांगल्या सुशोभित केलेल्या आहेत. त्या कुंड प्रत्येक कुंडीमध्ये वेगळे वेगळे रोप आहेत, वेगवेगळे वाणाचे रोप आहेत आणि त्याची माहिती गुगलवरती येत आहे. आम्ही या ठिकाणी माहिती पुढे आम्ही माहिती पण देऊ प्रत्येक झाडाची, पण यावेळेस रोपं ठेवलेले आहेत, झाडं ठेवलेले आहेत आणि लोकांना जागृती व्हावी, वृक्षारोपण करावं आणि आयुर्वेद म्हणजे काय आणि आयुर्वेदिक वनस्पती जे आहेत त्याचा परिचय व्हावा आणि आपले आजार आहेत जे काही छोटे मोठे आहेत त्या जडीबुटीच्या माध्यमातून आपण ठीक करून घ्यावं, ॲलोपॅथी ॲलोपॅथीपासून दूर राहावं ह्या उद्देशाने या ठिकाणी भारतात या या पद्धतीचं कुठेही असं प्रदर्शनी मला तर वाटतं मी कुठं व्हिडिओच्या माध्यमातून जे काही आले मला पाहण्यात आलं नाही. एवढं सुंदर हे तुम्ही पाहता, तुम्ही शूटिंग करा, तुम्हाला लक्षात येऊन जाईल किती मोठं भव्य दिव्य हे अरेंजमेंट केलेलं आहे. आणि याच्या मागे पूर्ण समिती, आता नावं घेत नाही मी, पूर्ण समिती आणि मान्यवर सर्व या ठिकाणी मदत करत असतात, मला वेळोवेळी मदत करतात आणि हे सर्व या ठिकाणी सर्वांना परिचय व्हावा म्हणून हे सर्व आपण कटाटोप केलेली आहे. या ठिकाणी सर्वांना विशेष सांगायची इच्छा आहे की ही जे झाडं आहेत ही आपण जी काही वापरली आहेत, म्हणजे आंब्याच्या सीझनमध्ये आंबा खाल्ला आणि कोयला जतन ठेवलं आणि त्याची झाडं निर्माण केली. चिंच जे आहे स्वयंपाकामध्ये वापरल्यानंतर त्याच्या बिया आपण त्याच्या त्याचं संगोपन केलं आणि झाडं निर्माण केली. अशा पद्धतीने या ठिकाणी प्रत्येक जे झाड आहे अशा पद्धतीने केलेलं आहे आणि हे प्रत्येकाने थोडंसं घरी आपल्या आपल्या या पद्धतीने करू शकता आणि आपल्याला पर्यावरणाचा समतोल राखू शकता. या आजच्या दिवसाच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती आहे की आपण वर्षातून कमीत कमी एक झाड लावावं, जेणेकरून आणि त्याला संगोपन करावं. म्हणजे काय होईल की आपलं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे आणि ती पार पाडल्या जाईल आणि पर्यावरण संतुलित राहील. आपण जितकं काही आयुष्यामध्ये ऑक्सिजन घेतो त्या ऑक्सिजनसाठी आपली ही मदत होईल आणि ती ऑक्सिजन पृथ्वीला भरून निघेल. या अनुषंगाने प्रत्येकाने या माध्यमातून बाळकृष्ण आचार्यजीच्या जन्मदिनाच्या अनुषंगाने प्रत्येकाला विनंती करतो की प्रत्येकाने कमीत कमी एक झाड लावावं. मी दहा झाडं दरवर्षी लावत असतो. आता तुम्हाला मी सांगेन की दहा झाडं कुठे लावणार आहेत. आणि दोन हजार अठराला जे जांभूळाचं झाड लावलं त्याला जांभूळ आले आणि एकोणीस एकोणीसला आवळ्याचं झाड, इथं अनिल कामिनवार साक्षी आहे, तर आवळे आले. अशा पद्धतीने जे सात आठ वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये झाडांना फळं पण यायला लागलीत. एवढं मोठं काम झालेलं आहे. तर ह्या अनुषंगाने तुम्हाला सर्वांना विनंती करतो की वृक्षारोपण करावं.
या ठिकाणी खरोखर आपण झाडं ला- जर लावली तर या ठिकाणी झाडांची सावली तर देते, परंतु सावली बरोबर आपला खाण्यासाठी गोड या ठिकाणी ते फळ देखील देते आणि फळाचा देखील अतिशय चांगला फायदा असतो. त्यानिमित्त या ठिक- या ठिकाणी खरोखर अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रदर्शन लावलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी आपण बरेच जण असे आहोत की ज्यांना ऑक्सिजनची गरज पडते. जर कोणाला पडली नसेल तर या ठिकाणी ज्यावेळेस कोरोना काळ होता त्यावेळेस ऑक्सिजनचं काय महत्त्व आहे ते लहान लेकरापासून ते काठीवरल्या म्हाताऱ्यापर्यंत कळलं आणि ऑक्सिजनची गरज लक्षात आली. परंतु आता कालांतराने काही जण विसरत आहेत, परंतु न विसरता या ठिकाणी आपण झाडं जर लावली तर घरी आपण फ्री ऑक्सिजन घेऊ शकतो.